जम्मू काश्मीरच्या पुलवामा जिल्ह्यात दहशतवाद्यांशी झालेल्या चकमकीत चिक्कोडी तालुक्यातील बुद्धिहाळ गावचे लष्करी जवान प्रकाश जाधव शहीद झाले. बुधिहाळ इथं आज शासकीय इतमामात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. जाधव कुटुंबियांचा आक्रोश हृदय हेलावून टाकणारा होता. जम्मू काश्मीरच्या पुलवामा जिल्ह्यात दहशतवाद्यांशी झालेल्या चकमकीत भारतीय लष्करी जवान प्रकाश पुंडलिक जाधव शहीद झाले आहेत. त्यांचं मूळ गाव चिक्कोडी तालुक्यातील बुधिहाळ हे आहे. दहशतवाद्यांशी लढताना प्रकाश जाधव शहीद झाल्याचं वृत्त आल्यानं बुधिहाळ पंचक्रोशीवर शोककळा पसरली. जाधव यांचं पार्थिव त्यांच्या मूळ गावी आणण्यात आलं. मराठा बटालियनच्या जवानांनी त्यांना सलामी देऊन श्रद्धांजली अर्पण केली. त्यानंतर त्यांच्या पार्थिवाचं दर्शन त्यांची पत्नी नीता, वडील पुंडलिक तसंच आई आणि भाऊ यांनी घेतलं. शहीद जाधव यांना तीन महिन्यांची मुलगी आहे. फुलांनी सजवलेल्या ट्रॉलीतून शहीद जाधव यांची अंत्ययात्रा काढण्यात आली. अंत्ययात्रेवेळी जाधव यांच्या पार्थिवावर पुष्पवृष्टी करण्यात आली. विद्यार्थी, ग्रामस्थ आणि विविध क्षेत्रातील मान्यवर अंत्ययात्रेत सहभागी झाले होते. खासदार प्रकाश हुक्केरी, आमदार शशिकला जोल्ले, माजी आमदार वीरकुमार पाटील, काकासाहेब पाटील, सुभाष जोशी, brigadier Govind Kalwad, colonel M D Muttappa, जिल्हाधिकारी एस बी बोमनहळ्ळी, पोलीस अधीक्षक सुधीरकुमार रेड्डी यांनी शहीद जवान जाधव यांच्या पार्थिवावर पुष्पचक्र अर्पण केलं. प्रकाश जाधव अमर रहेच्या घोषणा देण्यात आल्या. लष्करी जवान आणि पोलीस दलानं बंदुकीतून फैरी झाडून सलामी दिली. शासकीय इतमामात जाधव यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले.